नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण भरतीकरिता जाहिरात नेमकी कधी येणार आहे, याकरिता नेमकी पात्रता काय असणार आहे, त्यासोबतच अभ्यासक्रम कोणता असणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे किंवा वेतन किती असणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये चर्चा केली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागणार आहे. तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता OOAcademy मध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती 2025 करिता ग्रामीण आणि शहरी भरती करिता जी शहरीची 272 पदाची जाहिरात आलेली आहे, ग्रामीणची अजून बाकी आहे, तर कधी येणार आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याकरिता आतापासून आपण 15 ऑगस्ट 2025 पासून स्पेशल मेंटरशिप बॅच ICDS पोषण अभियानासहित चालू करत आहोत. पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. दर आठवड्याला झूम मीटिंग, तुमचे टॉपिक वाईज पेपर घेतले जाणार आहे, पेपरचा अनालिसिस असणार आहे, स्पेशल लेक्चर राहणार आहेत. जे विद्यार्थी या ठिकाणी महिला ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पाहता येणार आहे. 10 विद्यार्थ्यांमागे एक पर्सनल मेंटर असणार आहे. सर्व विषयाच्या नोट्स, अंगणवाडीच्या सर्व विषयाच्या नोट्स 3,000 ते 3,500 रुपयाच्या तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत. तर ही पर्सनल गायडन्सची बॅच, स्पेशल मेंटरशिपची बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता बघा या ठिकाणी काय सांगितलेलं, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती 2025 ग्रामीण, तर एकूण जागा आहे 228. ओके, या जागा फिक्स झालेल्या आहेत. आपल्याला ज्या संघटना आहेत, तुमच्या ज्या युनियन आहेत त्यांच्या मार्फत ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यांच्याकडून डॉक्युमेंट वगैरे मागवणं चालू आहे. तर जाहिरात कधी येणार आहे ते मी पुढे सांगणार आहे. त्याच्या अगोदर आपण थोडक्यात अभ्यासक्रम पाहणार आहोत. मराठी हा विषय तुम्हाला सरळ सेवेला 10 प्रश्न आहेत, परंतु अंतर्गतला 20 प्रश्न आहेत. त्यानंतर इंग्लिशचे 10 आहेत, त्याचा डिटेल सिलेबस असेल, बेस्ट बुक लिस्ट असेल, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यानंतर जीके जीएस चे 20 प्रश्न 40 गुण, मॅथ रिजनिंगचे 20 प्रश्न 40 गुण, ICDS व पोषण अभियानचे 30 प्रश्न 60 गुणांकरिता तुमचा पेपर असणार आहे. पेपरचं स्वरूप 100 प्रश्न 200 गुण आणि 2 तासाचा तुम्हाला अवधी दिला जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे आहे तो तुमचे आहे पात्रता. आताच्या आलेल्या याच्यानुसार किंवा वयोमर्यादा असेल, कोर्टाचा जो निकाल आला अंतर्गत भरतीकरिता त्यांची वयोमर्यादा किती करण्यात आलेली आहे, तर 50 वर्ष वयोमर्यादा करण्यात आलेली आहे, 45 ची 50. आणि शैक्षणिक पात्रता किती राहणार आहे, अगोदर पदवी होती, परंतु आता त्यांच्या युनियन मार्फत जी आपल्याला माहिती मिळालेली आहे तर 12वी पास. ओके, हे आणि सर्वात महत्वाचं रेड पेननी लिहितोय मी रेड कलर मध्ये, ज्या महिलांची 10 वर्ष अखंडित सेवा अंगणवाडी सेविका म्हणून कार्य केलेलं आहे, अंगणवाडी सेविका म्हणून ज्या ग्रामीण भागामध्ये कार्यरत आहेत त्या महिलांना बघा सर्वात महत्वाचे याच्यापेक्षा सगळ्यात याच्या हे ज्यांच्याकडे असेल, बाकी डॉक्युमेंटचा वगैरे व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, नेमके डॉक्युमेंट कोणते लागणार, ज्यांची 10 वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून मदतनीस नाही, अंगणवाडी सेविका म्हणून कालक सर्व्हिस झालेली आहे, सेवा दिलेली आहे, त्या महिला या ठिकाणी पात्र असणार आहेत. त्यानंतर अभ्यासक्रमाकरिता तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेता येणार आहे. आणि सर्वात महत्वाचं आहे तुमचं बेसिक जे सॅलरी आहे 40,000 पासून स्टार्ट होणार, S14 चा दर्जा आहे. ओके, पेमेंट स्ट्रक्चर किती आहे S14 नुसार, म्हणजे क्लास 2 चं जे पेमेंट असते PSI STI ला ते तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका म्हणून तुम्ही ज्यावेळेस सिलेक्शन होईल त्यावेळेस तुम्हाला पहिल्या मंथ पासून हे पेमेंट मिळणार आहे. आणि तुमचं फक्त सुपरविजनचं काम राहत असते, 25 अंगणवाड्यावरती तुमचं नियंत्रण ठेवावं लागणार आहे तुम्हाला, म्हणजे असं जास्त वर्क राहणार नाही. सगळ्यात सर्वात चांगली पोस्ट महिला एक ICDS विभागांतर्गत सगळ्यात चांगली पोस्ट आहे महिलांकरिता आणि यामध्ये पुरुषांना चान्स नाही, फक्त ही ओनली महिलांकरिता पद आहे. तर येणाऱ्या जी जाहिरात तुम्हाला मी सांगितलेली आहे बघा किती पदाची, तर जाहिरात साधारणतः आचारसंहितेच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे 228 पदाकरिता. तर आता ऑगस्ट महिना चालू आहे, साधारणतः 1.5 ते 2 महिन्याचा अवधी आपल्याकडे शिल्लक आहे. जाहिरात आल्यानंतर आचारसंहिता लागू द्या, तुमची परीक्षा नंतर पण होईल, तशी पण आचारसंहिता डिसेंबरमध्ये लागणार आहे, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, तर त्याच्या अगोदर आपलं परीक्षा पण होण्याची दाट शक्यता आहे. तर याकरिताच आपण काय करत आहोत, तुमच्याकरिता सर्वात महत्वाचं जे थंबनेल होतं बघा, आपण पात्रता, अभ्यासक्रम, वेतन आणि वयोमर्यादा पण सांगितलेली आहे. तर अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागाकरिता, शहरी भागाची 272 पदाची आलेली, त्यांची पण नवीन लिंक सुरू होणार आहे फॉर्म भरण्याची. स्पेशल मेंटरशिप बॅच असेल किंवा रेग्युलर बॅच 2500 रुपयामध्ये 1 इयरची व्हॅलिडिटी असणार आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे 1 इयर व्हॅलिडिटी आपण देत आहोत आणि याची व्हॅलिडिटी असणार आहे लास्ट ऑफर 15 ऑगस्ट, रक्षाबंधन आणि 15 ऑगस्टची आपण ही ऑफर देत आहोत. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त तसेच रक्षाबंधनानिमित्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच वर्षभराकरिता जॉईन करता येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स असणार आहेत. तर 8010457760 हा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये. बेस्ट बुक लिस्ट घेऊन येणार आहोत, त्यासोबतच डिटेल सिलेबस कोणता आहे या ठिकाणी प्रत्येक सब्जेक्टमध्ये ते पण आपण डिटेल टॉपिक लिस्ट पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.